मी असं कोकणातलो समुद्र, त्या दूरवर पसरलेल्या लाटा, त्यात ह्यो कोकणातलो पाऊस, पक्ष्यांचो किलबिलाट आणि त्यात कोकणी माणसाचं
अरे मेला बोल ना पटकन, आमच्याकडे वेळ नाही या.
कित्याक
कित्याक बोलायला पण किती वेळ लावतो रे? अरे आमच्याकडे बघ, आम्ही शहरातले समुद्र. अरे आमच्या लाटा पण फास्ट, एका लाटेमध्ये सगळा शहर स्वच्छ. आम्ही कधी शांत बसत नाही, आमच्याकडे सतत चालू असतात डे नाईट. त्या ढिंच्याकडीच्या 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 सगळीकडे गोंगाट.
गोंगाट नाही, किनाऱ्यावर रोंबाट करून ठेवतास तुम्ही.
हे रोंबाट काय? अरे त्याला सी साईड चौपाटी म्हणतात. अरे चौपाटी सगळ्यांका आनंद देता. या क्रूज you party डिचाक डिचाक उ उ उ उ उ उ water sports and sea foods.
Sea food नाही, त्याका शी फूड म्हणू खोया.
ए त्याका फास्ट फूड म्हणतात.
हा फास्ट फूड. अरे त्या फास्ट फूड मध्ये फास्ट फास्ट मध्ये काय घालतात ना तर तुमका पण नाही कळणार. मेला तू कोकणच्या किनाऱ्यावर ये, एखादं सुको बांगडो जर चुलीवर टाकलो ना तर फाईव्ह स्टार हॉटेल पेक्षा चांगलं लागता.
Down market.
हा डाऊन मार्केट. अरे मेल्यांनो, आमच्याकडे सिस्टीम हा, व्हाळ मिळता नदीत, नदी मिळता खाडीत, खाडी मिळता समुद्रात. तुमच्या सारा नाही गटार आणि नाले मिळत.
मिठी.
काय
अरे अरे मेल्या कधीतरी मिठी बोली बोल. अरे आमच्याकडे मोठमोठे क्रूज फिरतात.
क्रूज? अरे क्रूजचा कौतुक कोणाक सांगतस? आमच्या रापणीच्या होडीत फिरूक जी मजा आहे ना ती तुमच्या क्रूज मध्ये पण नाही.
हट.
अरे माझ्याकडे निळशार समुद्र असा, त्यात लोक मासे पकडतात आणि समुद्रा शेजारी खडका असत ना, त्यात पण कुर्ले असतात.
अरे आमच्या खडकात पण लोका.
हा हा, आता बोल. हा हा, काय झाला? हा तोंड शिवला तुझा? हा तोंड शिवला तुझा?
बास. अरे आमच्या शहरातल्या समुद्राकडे प्रॉपर्टी घ्यायला माणसं मर मर मरतात. अरे बॉलिवूड स्टार असू देत, हॉलिवूड स्टार असू देत, टॉलिवूड स्टार असू देत किंवा पॉलिटिकल स्टार असू देत, अरे समुद्रकिनारी प्रॉपर्टी घ्यायला मर मर मरतात. ही आहे माझ्या समुद्र किनाऱ्याची किंमत. मला तुझी आहे किंमत, मला लायकी आहे तुझी.
हा माझी माझी लायकी काढतोस?
आ, उम, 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 उम.
आ उ आ
ए मेल्यानो, या काय?
लाटा.
लाटा माझी लायकी करत, माझी लायकी करत.
उम, हे ताबक.
शहरातल्या समुद्रांचा विकास करून झाला, आता बारी कोकणची. लाल लाल डोंगर फोडून माती बाहेरच्या देशात पाठवूया, समुद्रात भर टाकून शहर बांधूया. <laughs>
माझा विकास होता.
अरे मेला एकाच कसलो ह्यो भकास होता.
हं?
या बघ माझो कचरो केला न्या, आता तुझं पण कचरो करतले.
हं? यांच्यात रावशीचो घो.
सुनामी.